बीडमधील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. जिल्हाभरात विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असलेल्या 80 जणांना आज बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून घेत यापुढे अशा पद्धतीचे गुन्हे त्यांच्या हातून घडल्यास एमपीडीए, हद्दपारी तसेच मकोकानुसार कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला आहे. यामुळे आता अशा पद्धतीने कायदा हाती घेणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. याविषयी काय म्हणाले आहेत अप्पर पोलीस अधीक्षक, पाहूया.
आज माननीय SP sir Navneet Kawat sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्ह्यातील 80 गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना SP ऑफिसला बोलवलेलं आहे. यांच्यावरती सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय तसेच प्रॉपर्टी ऑफेन्सेस आणि बॉडी ऑफेन्सेस देखील दाखल आहेत. यांना आपण अशा पद्धतीने समज दिली की तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचे जे गुन्हे आहेत त्याच्यानुसार तुमच्यावरती गंभीर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल. यामध्ये हद्दपारीसारख्या कारवाया असतील, MPDA असेल, मकोकासारख्या गंभीर कारवाया असतील, या तुमच्या विरोधात केल्या जाणार आहेत. तसेच भविष्यामध्ये जर तुम्ही असं काही पुन्हा कायदा हातात घेतला आणि असे काही गुन्हेगारी कृत्य जर तुम्ही केले तर तुम्हाला यामधून सोडले जाणार नाही आणि तुमच्यावरती गंभीर अशी कारवाई करण्यात येईल. ओके, झालं, ओके.